एकदा भक्तलिंग हर्र बोला हर्र, सिद्धेश्वर महाराज की जयचा जय जयकार करत हजारो भक्तांच्या उपस्थितीमध्ये यात्रेतील तिसऱ्या दिवशी बुधवारी रात्री होम प्रदीपन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
बुधवारी सायंकाळी पाच वाजता मानाचे सातही नंदीध्वजांसह पालखी मिरवणूक हिरेहब्बू वाड्यापासून मार्गस्थ झाली. बाबा कादरी मस्जिद, दाते गणपती, राजवाडे चौक, दत्त चौक मार्गे मिरवणूक जुन्या फौजदार चावडीजवळ काही काळ थांबण्यात आली. तेथे पहिल्या नंदीध्वजासह नागफणा बांधण्यात आला. हा मानाचा नंदीध्वज उचलून देणाऱ्या मास्तरांचा आणि पेलणारे सोमनाथ मेंगाने यांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर ही मिरवणूक माणिक चौक, विजापूर वेस, मार्कंडे मंदिर, पंचकट्टा, सिद्धेश्वर प्रशाला, मार्केट पोलीस चौकी मार्गे होम विधीस्थळी आली. तेथे भक्तिभावात आणि उत्साहात होम प्रदीपन सोहळा पार पडला.
मिळणार आहे. जय जयकार करूया जाता जाता. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. खूप छान. सिद्धरामा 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 सिद्धरामा. अग्नी पेटलेला आहे. अग्नीला समर्पित ही कुंभार कुंभार कन्या कुमारवा अग्नी समर्पण केलेली आहे. बघा अग्नीच्या ज्वाळा, बघा कुंभार कन्येचं दातृत्व, बघा कुंभार कन्येचा त्याग, बघा कुंभार कन्येचं सात्विकता. अग्नी बघा किती प्रसन्नतेने येत आहे आणि अग्नीनं कुंभार कन्येचा स्वीकार केलेला आहे. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.
होमविधींचा सोहळा पार पडल्यानंतर पालखीसह सातही नंदीध्वजांची होमकुंडास प्रदक्षिणा घालण्यात आली. त्यानंतर मिरवणुकीने पालखीसह नंदीध्वज भाकणूकस्थळी निघाले. यावेळी पंच कमिटीचे सदस्य, यात्रा समितीचे पदाधिकारी, सदस्य आणि विविध क्षेत्रांमधील मान्यवर उपस्थित होते. मिरवणूक मार्गावर पोलिसांची चोख बंदोबस्त ठेवल्याने कुठलाही व्यत्यय आला नाही. मानाच्या सातही नंदीध्वजांना आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. विद्युत रोषणाईनंतर मिरवणुकीत मार्गस्थ होणाऱ्या नंदीध्वजामुळे मिरवणूक मार्ग लखलखला. डौलाने पुढे जाणाऱ्या नंदीध्वजाचे दर्शन घेण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा भाविकांनी गर्दी केली होती.